नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार आणि छोट्यांना खूप सारा आशीर्वाद. खूप दिवसानंतर मी चालली आहे माझ्या गावी म्हणजे वडनेर भैरवला. काही दिवसांपासून व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलेच असेल का माझ्या गावची आहे यात्रा. आणि वडनेरकर असो किंवा कोणत्याही गावातला साधारण मनुष्य असू द्या, इतर टायमाला जावो ना जावो पण गावच्या यात्रेला त्याला ओढ लागते ती फक्त आपल्या गावची. आणि अशीच ओढ मलाही लागली आणि मी चालली आहे माझ्या वडनेर भैरव या गावी. माझ्या गावाबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगते, तेवढ्यात आपला प्रवास पण होईल. नाशिक चांदवड रस्त्यावरती एक्केचाळीस किलोमीटरवरती शिरवाडे फाटा लागतो. तेथून वडनेर भैरव चार किलोमीटर असते. फाट्यावरून डाव्या हाताने वडनेर भैरवकडे निघाल्यावर लगेचच तुम्हाला पालखेडचा कालवा लागतो. तो ओलांडल्यानंतर डाव्या हाताच्या वडाच्या झाडाखाली एक अनोळखी विरगळ तुम्हाला पाहायला भेटते. आणि वडनेर भैरवची खरी ओळख म्हटल्यानंतर वडाचे झाड हे लक्षात येते. नेत्रावती नदीच्या कुशीत वसलेलं माझं गाव म्हणजे वडनेर भैरव. पूर्वी वडनेर आणि भैरव ही दोन वेगळी गावं होती. वडनेर म्हणजे वड, नेहार म्हणजेच वडाच्या झाडांचा समूह अथवा थापी, आणि नेहर म्हणजे नदी, नदीच्या लगत असलेल्या वडांच्या झाडाचा समूह म्हणजे वडनेर. तसेच वटक ऋषी नावाच्या ऋषीने हे नगर बसवल्यामुळे त्यांच्या नावानुसार वडनेर हे नाव पडलं आणि भैरव गावाला भैरवनाथाच्या मंदिरामुळे भैरव नाव पडलं असं म्हटलं जातं. वडनेर व भैरव ही दोन्ही गावे केव्हापासून एक झाली ही सांगणारी पिढी आता नाही. मात्र वडनेर व भैरव ही दोन गावे वेगळी आहे हे निश्चित करण्यासाठी दोन्ही गावाच्या दोन वेशी, दोन मारुती मंदिरे आणि दोन तालिमी पुरेशा आहेत. वडनेर भैरव ही गावे एक होण्याबाबत शिंदे व होळकर घराण्यामध्ये एक व्यवहार झाला होता. या व्यवहारामध्ये अहिल्याबाई होळकरांनी भैरव गावातील भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून वडनेर भैरवशी जोडले जावे म्हणून त्यांनी ग्वाल्हेरच्या शिंद्यांना त्यांच्या वणीच्या महसुलात असलेल्या वडनेर गावच्या बदल्यात चांदवडच्या महसुलातली पाचोरे, शिरवाडे, आहेरगाव ही गावे दिली. त्यामुळे ही गावे आता वणी पाचोरे, वणी शिरवाडे व वणी आहेरगाव अशी म्हणून ओळखली जातात. या गावात कालभैरव कसे आले याची एक मनोरंजक दंतकथा आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला एक कथा सांगितलीच होती, पण अजून एक कथा आहे ती मी रथयात्रेच्या दिवशी तुम्हाला नक्की सांगेल.
बारा बलुतेदारांचे वडनेर भैरव गाव आजही गावगाड्याची ही रचना पेठाच्या माध्यमातून स्पष्टपणे दिसते. तुम्हाला माहिती आहे का, मुख्य बाजारपेठ रस्त्याला बाराही बलुतेदारांची दुकानं आजही तुम्हाला दिसतील. ही पेठ पाहताना व्यापाराच्या लाकडी नक्षीकामातील माड्या पाहायला नवल वाटेल. त्यामुळे वडनेर भैरवच्या या पेठेला गुलजार पेठ असं म्हणत. गुलजार पेठ वडनेरची चल ग सखे तुला दाखवितो, असे शिरवाडच्या रघुनाथ माळी या शाहिराने नोंदवून ठेवलं आहे. यावरून वडनेरच्या व्यापारी पेठेचे गुलजार महत्त्व किती आहे हे समजून येतं. दोन्ही गावच्या वेशी आज नाही, मात्र बाजारपेठ गल्लीने गावचे वैभव आजही टिकवून ठेवलं आहे. प्राचीन वडनेर भैरवची औरंगजेबाच्या काळात हानी झाली होती. औरंगजेबाने गावातील मंदिरे पाडण्याचे आदेश दिले तेव्हा चार मुस्लिम सरदारांनी भैरवनाथाच्या मंदिराचा कळस पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र कळसावर चढलेले ते सरदार वरून खाली पडून मरण पावले. त्यांच्या चार दगडी शिला आजही मंदिराभोवती तुम्हाला पाहायला भेटतील. तेव्हा गावातील भैरव गावातील तिडके पाटील यांनी औरंगजेबाला असे न करण्याची विनंती केली. तेव्हा औरंगजेबाने तिडकेंना मुस्लिम धर्म धर्म स्वीकारण्यास सांगितले. मंदिर पाडले जाऊ नये म्हणून तिडकेंनी मुस्लिम धर्म स्वीकारला व ते तिडकेचे पटेल झाले. मुस्लिम धर्म स्वीकारला तरी त्यांचा प्रथम बैल जोडण्याचा मान आजही परंपरेनुसार मुस्लिम पटेल यांच्याकडे अबाधित आहे. त्यामुळे भैरवनाथाच्या पालखी सोहळ्यात मुस्लिम पटेलांनाही पूजेचा मान आहे. बघा, बोलता बोलता माझ्या गावची माहिती सांगता सांगता मी गावी पण पोचली आणि गावी आल्यानंतर सर्व काम आवरल्यानंतर सहा साडेसहाच्या टायमाला गावामधून छबिना आणि पालखी निघाली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच छबिना आणि पालखी निघण्याच्या अगोदर पालखीची मानकऱ्यांच्या हस्ते पूजा होते. यामध्ये हिंदू आणि मुसलमान दोघा बांधवांना मान असतो. त्यांच्या हस्ते पालखीची पूजा झाली की पालखी निघते. पालखीच्या समोर अगोदर छबिना असतो. यामध्ये लोकनृत्य किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर यंदाच्या वर्षी अघोरी पथक बोलवलेलं होतं. यामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा केलेले होते. त्यासोबत हनुमान होते. हनुमान जयंतीला यात्रा आहे ना, तर सगळ्यांचं लक्ष प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांनी तर ओढलेलंच होतं, पण हनुमानजी तर हे खूप भारी होते आणि त्या पाठीमागे अघोरी पथक यांचं नृत्य होतं. तर पालखी आणि छबिना पाहण्यासाठी इतकी गर्दी झालेली होती, तुम्हा तुम्ही पाहू शकता का गल्लीमध्ये जागासुद्धा दिसणार नाही तुम्हाला, इतकी तुफान गर्दी होती. तर मला प्रश्न पडला की यंदाच्या वर्षी पालखीला इतकी गर्दी तर यात्रेला किती धमाल होईल ना.
आणि हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर भाऊ आणि मी आम्ही दोघांनी पण पालखीचं दर्शन घेतलं आणि पालखी जागोजागी थांबते, सर्वांना दर्शनाला तेवढा वेळ भेटतो. रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान पालखी मंदिरात पोचली आणि आजचा कार्यक्रम खूप भारी झाला. मला तो खूप आवडला आणि हीच तर खरी मजा आहे ना. तर गावच्या यात्रेची ओढ का लागते, का हा सगळा आनंद पाहायला भेटतो. तुम्हाला माहिती आहे का, भैरवनाथाची यात्रा आहे म्हणून फक्त कालभैरवनाथाच्या यात्रेमुळे माझं गाव ओळखलं जात नाही, तर सोनार आणि ब्राह्मणांसाठी सुद्धा वडनेर भैरव ओळखलं जातं. त्याचबरोबर हे गाव पूर्वी नागवेलीच्या पानमळ्यांसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध होतं. आत्ता हे गाव तसं द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. बागायतदार गाव आहे आमचं. तर आता यात्रेची एक एक कथा किंवा एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल. पुन्हा भेटूया.